66व्या महाराष्ट्र दिनानिमित्त राज्यभर विविध कार्यक्रम. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिल्या शुभेच्छा. आधुनिक आणि बलशाली महाराष्ट्र घडवण्यासाठी एकत्रित प्रयत्न करण्याचं राज्यपालांचं आवाहन. शिवाजी पार्क इथं मुख्य शासकीय सोहळा संपन्न. येत्या काळात महाराष्ट्राला देशातलंच नाही तर जगातलं प्रगत राज्य करण्याचा राज्य सरकारचा संकल्प, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. वेव्ज मनोरंजन आणि सर्जनशील विश्वातली लाट ठरेल. जगभरातल्या मनोरंजन, गेमिंग, ॲनिमेशनचा हा अथांग सागर. वेव्ज परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी पंतप्रधानांचे गौरवोद्गार. अब्जावधी लोकसंख्येच्या भारतात अब्जावधी कथांचा खजिना, वेव्जमधून भारताची सर्जनशीलता जगापर्यंत पोहोचेल, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. ऑरेंज म्हणजेच सर्जनशील अर्थव्यवस्थेला तंत्रज्ञानाच्या जोडीनं चालना देताना मानवी संवेदना आणि मानवतावादी विचार जिवंत ठेवणं ही सर्जनशील विश्वाची जबाबदारी, पंतप्रधान. राज्यातल्या विविध मंत्रालय आणि प्रशासकीय कार्यालयांच्या 100 दिवसांच्या सुधारणा कार्यक्रमांचा निकाल जाहीर. महिला आणि बालविकास मंत्रालय प्रथमस्थानी. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताचं पाकिस्तानविरोधात आणखी एक कठोर पाऊल. 23 मे पर्यंत पाकिस्तानी विमानांना भारतीय हवाई क्षेत्र वापरण्यास बंदी. पहलगाम हल्ल्याची न्यायालयीन चौकशी करण्याची मागणी करणाऱ्या याचिका न्यायालयानं फेटाळल्या. अशा प्रसंगात देशानं एकजुटीनं राहायला हवं, याचिकाकर्त्यांना न्यायालयाची समज. आणि श्रम आणि श्रमकर्त्यांचा सन्मान राखण्याचा संदेश देणाऱ्या आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. नमस्कार.